नमस्कार. वृषाली महिला सामाजिक संस्था आणि वृषाली मंचमध्ये आपलं सर्वांचं स्वागत होत आहे. आज अ, गुढीपाडवा, चैत्र महिन्यातला हा पहिला आपला मराठी सण आणि हा मराठी सण म्हणजे गुढीपाडवा सर्वांना सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि वृषाली मंचचे जे हितचिंतक आहेत त्यांना आवर्जून एकदा पुन्हा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
सुधीर फडकेचं एक सुंदर गीत आहे, कुठे शोधशी रामेश्वर आणि कुठे शोधशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयात उपाशी. या उक्तीप्रमाणे आमचं वृषाली मंच काम चालू आहे. आमच्यावर जी जबाबदारी पडली आणि ती जबाबदारी घेत, खांद्यावर घेत आम्ही ज्या माता भगिनी आहेत त्यांच्या आनंदासाठी काम करतो, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करतो. आपण सगळं देव धर्म धर्मही केला पाहिजे, धर्मसंस्कारही केले पाहिजे, पण त्याचप्रमाणे सर्वात मोठा धर्म सांगितलाय तो मानवता धर्म. आणि हा मानवता धर्मही टिकवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आज गुढीपाडवा या निमित्त सर्वांना आवाहन करतो की आमचा वृषाली मंचचा मानवता धर्म हे लोकांना आनंद देण्याचं काम आमच्या वतीने छोटंसं का होईना, आम्ही कोणी समाजसेवक नाही किंवा आपल्याकडे मोठा पैसा आहे म्हणून करत नाही, पण अंगावर जी जबाबदारी पडली त्या जबाबदारीतून आपल्या माता भगिनीचं दुःख थोडंसं हलकं करण्याचं काम आम्ही करतो. आणि या गुढीपाडव्याच्या निमित्त या वर्षामध्ये आम्हाला आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं या माता भगिनींचं सेवा करण्याचं सामर्थ्य लाभो, आपलं आम्हाला सहकार्य लाभो. आणि म्हणून या गुढीपाडव्याच्या निमित्त आमच्या वृषाली मंचा सर्व हितचिंतक, प्रेक्षक, आमचे मदतनीस, आम्हाला साथ करणारे, निधी उपलब्ध करून देणारे सर्वांना या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. परमेश्वर आपल्याला उदंड आयुष्य देऊ आणि दान धर्म करण्याची शक्ती देऊ, ही आजच्या शुभ दिनानिमित्त नम्र प्रार्थना. धन्यवाद.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेल साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा वरी लोभ वाढवा वाढवा.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच देन सोडा मनातली आढी. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा वरी लोभ वाढवा वाढवा. गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच देन सोडा मनातली आढी.